काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल 31 जुलै रोजी करणार भाजपात प्रवेश. काँग्रेसच्या सदस्यत्वाचा आणि प्रदेश उपाध्यक्षाचा दिला राजीनामा. भाजपच्या मुंबई कार्यालयात होणार प्रवेश सोहळा. काँग्रेसकडून नगराध्यक्षपद आणि 3 वेळा आमदार राहिलेले माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज काँग्रेस प्रदेश उपाध्यक्षपद आणि सदस्यत्वाचा राजीनामा पक्षश्रेष्ठींकडे सोपवल्यानं गोरंट्याल यांचा भाजपा प्रवेश निश्चित झाला असून 31 जुलै रोजी ते मुंबई इथं मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं आहे. जालन्यातील काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल 31 जुलै रोजी भाजपात प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत गोरंट्याल भाजपात प्रवेश करणार आहेत. 31 जुलै रोजी दुपारी 3 वाजता गोरंट्याल यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांचा भाजप प्रदेश कार्यालयात पक्षप्रवेश होणार असून गोरंट्याल यांनी आज काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. दरम्यान आगामी महापालिका निवडणुकीत जालना महापालिका निवडणुका भाजपनं स्वबळावर लढवण्याचा आग्रह वरिष्ठांकडे धरणार असल्याचं गोरंट्याल म्हणाले. भाजपनं महापालिका निवडणूक स्वबळावर लढवावी हे माझं वैयक्तिक मत असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे.